नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शाळेच्या निरोप समारंभासाठी धडाकेबाज तसेच भावनिक असे सुंदर marathi bhashan बघणार आहोत. हे भाषण अतिशय सुंदर व सोपे आहे. तर चला मग सुरुवात करूयात. सर्व गुरुजनांना आणि माझ्या लाडक्या बालमित्र मैत्रिणींना सादर प्रणाम. मी जिल्हा परिषद कवठे पिरान या वटवृक्षाच्या सावलीस आलेला एक छोटासा पक्षी आज निरोप समारंभासाठी तुमच्यासमोर उभा आहे. माझे नाव साई सतीश मिरजे. आज इथे बसलेल्या माझ्या प्रत्येक विद्यार्थ्याची अवस्था ही सासरी जाणाऱ्या नववधूप्रमाणे झाली आहे. प्रत्येकाची शरीरे जरी इथे असली तरी मने मात्र जुन्या स्मृतींना जागे करण्यासाठी गुंग झाली आहेत. खरंच किती अविस्मरणीय होता हा प्रवास. याच शाळेत पाचव्या इयत्तेत माझे आगमन झाले ते फक्त एक मातीचा गोळा म्हणून. या मातीच्या गोळ्याला कधी प्रेमाचा स्पर्श देऊन तर कधी शिक्षेरूपी दिव्यात तावून सुलाखून एका मूर्तीचे रूप दिले ते येथील शिक्षकांनी. पाचवीपासून जशी माझी शारीरिक उंची वाढली तशी मानसिक उंचीही वाढली. माझ्या गुरुजनांनी फक्त अभ्यासातील विषयांशीच माझी मैत्री जमवली नाही तर जगात कसे वागायचे, कसे जगायचे हे देखील शिकवले. अवघ्या सहा वर्षात या सुरवंटाचे रूपांतर सुंदर अशा फुलपाखरात झाले. सुरवंटाचे झाले पाखरू, सुरवंटाचे झाले पाखरू, सर्वत्र लागले भराऱ्या मारू. नवे जग नव आशा, शोध घेण्याची जबर मनीषा. याच शाळेने लावले वळण, याच शाळेने लावले वळण, त्यावर चढू यशाची चढण, त्यावर चढू यशाची चढण.
हे वळण लावण्यासाठी गुरुजनांनी अविरत कष्ट घेतले. शिक्षकांनी आमच्या अज्ञानावर त्यांच्या ज्ञानाचा, अनुभवाचा, संस्कृतीचा लेप दिला. मनाच्या कोऱ्या करकरीत पाटीवर समतेचे, ममतेचे धडे गिरविले आणि आज ती पाटी ज्ञानरत्नांनी शिगोशिग भरलेली आहे. शिस्तीशिवाय आयुष्य म्हणजे होकायंत्राशिवाय जहाज. आणि ती शिस्त लावली फक्त आणि फक्त आमच्या या शिस्तप्रिय आणि प्रेमळ अशा शिक्षकांनी. हे सर्व करताना त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला एकाच मापात तोलले नाही. प्रत्येक दगडातील देव शोधून त्यावर सद्विचारांचे घाव घातले आणि त्या दगडाला ज्याच्या त्याच्या वैशिष्ट्य गुणानुसार देवाचे रूप दिले. शाळेने फक्त हुशार विद्यार्थ्यांचीच रास निर्माण केली नाही, तर उत्कृष्ट कलाकार व उत्तमोत्तम खेळाडूही निर्माण केले. आजचा निरोप समारंभ सागरात पोहण्याचा आत्मविश्वास देणाऱ्या शाळेचे आभार मानण्याची सुवर्ण संधीच होय. नव्या क्षितिजांना साद घालताना जुन्या क्षितिजांना अभिवादन करणे, त्यांचे आशीर्वाद घेणे हीच आपली संस्कृती. म्हणूनच या संस्कृतीचा पाईक असणारा मी ही काट्यांप्रमाणे बोचणारी स्मृतीची फुले मनात साठवत शालेय विद्यार्थी म्हणून या स्टेजवरचे शेवटचे भाषण देताना माझ्यासाठी झटणाऱ्या सर्व ज्ञात अज्ञात शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शतशः अभिवादन करतो आणि स्पष्ट करतो की या मंदिरात उभारलेल्या पायावर माझी उत्तम माणूसरूपी इमारत नक्कीच उभी राहील आणि माझ्या यशाचा, सत्कार्याचा सुगंध सदैव या शाळेला प्रफुल्लित करेल. या माझ्या आयुष्यातल्या ज्ञान मंदिराला अभिवादन करताना मी शेवटी एवढेच म्हणू इच्छितो की बालशिक्षण संपणार आता, बालशिक्षण संपणार आता, जायचे मोठ्या शाळेला. वाईट वाटे आजला मला, वाईट वाटे आजला मला, निरोप देता माझ्या शाळेला, निरोप देता माझ्या शाळेला. घेताना आज निरोप शाळेचा, घेताना आज निरोप शाळेचा, आले भरून या डोळे. दहा वर्षातील दिवस बनले, दहा वर्षातील दिवस बनले, स्मरणाच्या पुस्तकातील पाने, स्मरणाच्या पुस्तकातील पाने. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.